लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा विजय महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय लोकशाही साहित्य अण्णाभाऊ साठेंचा विजय शाहू महाराजांचा ज्योतिबा फुलेचा सावित्रीबाई

जय संवेदान जय लवस आज आपले सचिन माने संजय माने सॉरी संजय माने यांची आज आपण अनापोसाटे जयंतीच्या निमित्ताने वेगळ्या पद्धतीने पॅन्टर संघटना प्रत्येक बार्गा वेगळं काय करत आलेली आहे आज अांना जयंती निमित्ताने आपण जिल्हा उपाध्यक्षपदी पॅन्टर संघटनेत संजय माने यांची नियुक्ती करत आहे एक मिनिट फोटो फोटो हां परळे आहे यांचे पॅन्थर संघटनेत नियुक्ती करत आहे आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं व गरोडा साम्राज्याच्या वतीनं आमच्या सर्वांच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे जयंती निमित्त आम्ही सर्व जिल्हावासियांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही एकच सांगतो की तुमच्या खिशामध्ये आणि खिशामध्ये असणाऱ्या मोबाईलमध्ये यूट्यूब नसलं पाहिजे इंस्टाग्राममध्ये मध्ये अकाउंट का नाही हे नसलं हे बघितलं नाही पाहिजे फेसबुकवरती आयडिया ऐका ना हे नाही बघितलं पाहिजे पण खिशामध्ये पेन पाहिजे कारण हा महामानवांनी आपल्या हातात दिलेला पेन नव्या युगाची नव्या जगाची नव्या युक्तीची नवी क्रांती घडवू शकतो आणि त्या क्रांतीची गरज आपल्या सर्वांना या वेळेला आवश्यकता असल्याची आम्हाला वाटत आहे आणि म्हणून हाच क्रांतिकारक संदेश आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीने देतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो ओके अध्यक्ष जय भीम सर्वांना आज जयंती निमित्ताने सर्व गोरडा साम्राज्य तसेच त्यांंतर सेना उपस्थित राहिली तसेच काही पद पदाधिकाऱ्यांची आपण वाटप केलेली आहे तसेच सातारा शहरामध्ये साठेंची जी जयंती आहे वर्षानुवर्षी चांगल्या पद्धतीने सगळी मुलं एकत्र येऊन कुठलीही जातमेक न करता चांगल्या पद्धतीनं मिरवणुका काढत आहेत आणि ह्या गोष्टीचा आम्हालाही चांगलं वाटत आहे आणि ज्या गावामधून म्हणजे शेंद्रिया गावामधून अण्णाभाऊसाठ्यांनी वाईप ज्या वेळेस चालण्यास सुरुवात केली तर आमची अशी पॅन्टरतर्फे मागणी राहणार आहे की त्या रस्त्याला नामकरण साठेंचं द्यावं आणि लवकरच आम्ही तेही उग्र आंदोलन करणार आहोत कारण की आमचे जे अध्यक्ष आहेत मातंग आघाडीचे किशोरभाऊ गालपडे यांनी वर्षानुवर्षी त्यांनी ह्या मागण्या केलेल्या आहेत परंतु त्यात आता संकट नाही उतरणार आहे आणि लवकर शेंद्र्याच्या रस्त्याला अण्णाभाऊ साठेचं नामकरण द्यावं हे आम्ही प्रयत्न करणार आहे आणि हे लवकरच आम्ही मंत्र्यांकडं भेटून ही चर्चा सविस्तर करून नाम त्यांना नामकरण आम्ही देणारच आहे त्याच वर्ग बसणार नाही